शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. 30 ऑगस्ट 2024 आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या कोरडो कपाशी या पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण कपाशी या पिकाचे नियोजन अमृत पॅटर्न पद्धतीने सांगतो, अनेक शेतकऱ्यांना एवढ्या प्रमाणात उत्पादन शक्य वाटत नाही. आज ज्या शेतामध्ये आपण उभे आहोत हा कोरडोचा प्लॉट आहे आणि कोरडोमध्ये सुद्धा आपण जे अंतर बघू शकता हे 7 फूट आहे, परत 5 आहे, परत 7 आणि झाडातील जे अंतर आहे 1 फूट आहे. हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आपण नक्कीच इथे येऊन बघू शकता. आपण समोर बघू शकता हा हायवे आहे नागपूर ते तुळजापूर आणि जे गावाचं नाव आहे आंबोडा आहे. आणि या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना वाटते की एकरी कपाशी या पिकामध्ये कोरडवामध्ये 25 ते 30 क्विंटल उत्पादन होऊ शकत नाही. जेव्हा आपण या शेतामध्ये याल आणि कपाशी या पिकाची पीक पाहणी कराल तेव्हा आपल्याला लक्षात येईल की जे काय आजपर्यंत आपण शेती करत आलेलो आहोत आणि अमृत पॅटर्न पद्धत काय आहे, या दोन्हीमध्ये फरक काय आहे नक्कीच आपल्याला इथं आल्यानंतर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आज कोरडवाहू क्षेत्रामध्ये बघू शकता जे मुख्य फळफांद्या आहेत कपाशी या पिकाला, ही जे फांदी आहे ही मोडून पडलेली आहे. आता ही एक फांदी, ही दोन, ही तीन, ही चार आणि या साईडला 5. आता शेतकऱ्यांना वाटेल की इथं सूर्यप्रकाश जास्त असल्यामुळे इथं फांद्या अधिक आहेत, तर याच्या साईडला जे आपण एकदम भिडून झाड आहे ते सुद्धा बघू शकता. ही एक फळफांदी, ही दोन फळफांदी, ही तीन, ही चार, पाच आणि सहा. उलट त्याच्यापेक्षा याला फळफांद्या अधिक आहेत. या साईडला सुद्धा आपण बघू शकता, हे 1, 2, 3. या साईडला सुद्धा आपण बघू शकता ही फळफांदी मोडली, एक, एक, ही दोन, ही तीन आणि या साईडला ही चार. शेतकरी मित्रांनो, महत्वाचं अजून आहे जे पात्या असतात याला, आता बघू शकता हे जे आहे हे 1 आणि 1.5 फूट, 1.5 फुटामध्ये जे पात्या आहेत आता मोजणं सुद्धा महत्वाचं आहे, आपल्या सुद्धा लक्षात येणं महत्वाचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. म्हणजे 1 ते 1.5 फुटामध्ये याला 10 ते 11 पात्या आज रोजी आहेत आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे इथं आल्यानंतर आपल्याला पातेगळ हे बिलकुल बघायला मिळणार नाही. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये जास्तीत जास्त मुख्य फळफांद्या, जास्तीत जास्त मोनोपोडी आणि सिम्पोडी आपल्याला इथं आल्यानंतर बघायला मिळतील. आता नियोजन यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की जे हे मुख्य फळफांदी आहे, आपण जे 7 फुटातली मुख्य फळफांदी ही आपल्याला नाही तोडायची, त्या 5 फुटामधली आपल्याला जे मुख्य फळफांदी ही वाकवायची आहे. तर याला सुद्धा आपण बघू शकता जे पाते आणि बोंड आहेत हे इथं आपल्याला कमीत कमी 80 ते 100 पर्यंत मुख्य फळफांदीला पाते आणि बोंड बघायला मिळतील. आणि महत्वाचं जे अंतर आहे या या तासामध्ये या महत्वाचे जे अंतर आहे शेतकरी मित्रांनो, हा जो पट्टा आहे हा 5 फुटाचा आहे. यामध्ये हे जे आपण तास अशा प्रकारे वाकून दिलेले आहेत बघू शकता. आता हे आपण वाकून जवळपास 7-8 दिवस 10 दिवस झाले असतील, तर यामध्ये वाकवल्यानंतर जे येथून एवढ्यातच एका फुटामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, जवळपास 19 याला पात्यांवर बोंड लागले आणि याला सुद्धा चांगल्या प्रकारे वाढ आहे. आता इथून जर डायरेक्ट आपण कट केला तर हे जे येणारे आहे, समजा 15-20 फळफांद्या येणार आहेत. आता इथून जर आपण कट केला तर समोर जे येणार याला 30-40 पात्या आणि बोंड आहेत, हे येणार नाहीत. तर महत्वाचं जे अंतर आहे, हे अंतर खूप महत्वाचं आहे. आपण जर 4 बायक लावला असेल, 3 बायक लावला असेल, 2 बायक लावला असेल किंवा पारंपरिक पद्धतीने आपण कापूस लावला असेल तर एकरी आपले उत्पादन 8 किंवा 10 क्विंटलपेक्षा अधिक येणार नाही. पण कोरडवाहूमध्ये सुद्धा आपण एकरी 25 क्विंटल उत्पादन सहज घेऊ शकतो. त्यासाठी फक्त आपल्याला नियोजन अमृत पॅटर्नचे करायचे आहे. यामध्ये आपण कोणते टॉनिक, स्टिम्युलर, मॅकोन्टन किंवा आपली कुठली कंपनी नाही की आपण एखादं प्रोडक्ट आपल्याला सांगतो, हे प्रोडक्ट आपण मारा आणि हे प्रोडक्ट मारल्यानंतर आपण एकरी 25 क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, महत्वाचं नियोजन आहे आणि हे जर नियोजन आपण आपल्या शेतामध्ये केलं तर नक्कीच कपाशी या पिकामध्ये आपण विक्रम आपल्या शेतामध्ये करू शकता.